हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आजचा विषय म्हणजे आपले माणसा माणसांमधलं भाव, भावना, प्रेम, एकमेकांबद्दल असणारी ओढ ही कुठेतरी कमी होत चाललेली आहे का? हा मला का डाऊट यायला लागलाय म्हणजे बरेच ठिकाणी आपण बघतो, आपल्या देशात असेल, विदेशात असेल, आपल्या घरातनं असेल, पूर्वीसारखं प्रेम, एकमेकांबद्दलची ओढ कमी झालेली आहे का? नो डाऊट हल्ली पूर्वीपेक्षा आपले सर्वांना सुख, संपत्ती सगळं जास्त मिळालेलं आहे. उकडायला लागलं की आपल्याकडे फॅन आहे, ए सी आहे, स्वयंपाकघरातले कामाला तुम्हाला ग्राइंडर आहे, मिक्सर आहे, कितीतरी नवीन नवीन पटकन होणाऱ्या गोष्टी मदतीला आहे. पण माणसांचा एकमेकांबद्दलचं प्रेम आणि विश्वास कमी झालेला आहे का? कमी झाला असला की तर आपण कसं वाढवू ह्याच्याबद्दल बोलूया. आधी मी सांगते मी कमी झाले का म्हणते किंवा का हे कमी झालेलं आहे. कालच मला एका बाई, म्हातारी बाई बागेत भेटली होती. ती बोलताना म्हणाली, मी म्हटलं रोज येता का मावशी तुम्ही बागेत? हां, रोज म्हणजे दिसतात मला त्या, म्हणून रोज येता का, छान आहे, फ्रेश हवा मिळते सगळं. त्या म्हणाल्या, अहो काय करायचं घरात बसून, घरात कोणी मला आई किंवा आत्या हे शब्दांना बोलवत नाही. मला प्रत्येकजण म्हणतो बुडिया, म्हातारी, थेरडी हे शब्द वापरले जातात. हे बघा, प्रत्यक्ष आईला, तिरायकाला म्हणत नाही मी, प्रत्यक्ष आईला, आता गरीब असू देत श्रीमंत असू देत, आई ती आई, तिनं आपल्याला काय आहे काय शक्य आहे तर सगळं करून आपल्या मुला मुलींना मोठं केलेलं असते. तसं असताना उठ की सूट तिचं सारखं काहीतरी काढायचं, तू हे केलं नाहीस, मी लहान असताना हे मला दिलं नाही. अहो ते काळाप्रमाणे तिनं केलेलं असते, पण सारखं बोलायचं अमुक नाही तमुक नाही, किंवा कधी आई शब्दाच्या ऐवजी थेरडी म्हणायचं, म्हातारी म्हणायचं, बाबा म्हणायचं ऐवजी म्हातारा म्हणायचा, बुड्ढा म्हणायचं. हे कुठेतरी वय झालेले माणसांना दुखवतात.
खरंच दुखवतात. मग ती माणसं काय करतात, शक्य असलं तर घरातनं बाहेरच राहूया असा विचार करतात. घरातली ओढ आपोआप कमी होते. हे आपण कसं बरं करू शकतो? आपल्याला चांगली भाषा येते, प्रेमाने एकमेकांशी तुम्ही बोलू शकता. जे काही तुम्हाला बोलायचं आहे तर आपण प्रेमानं बोलू शकता. किंवा एखाद गोष्ट मुलांना आणायला सांगितलेली असते आईला, आई विसरली की हो विसरले म्हटलं की नाही नाही आम्ही तू विसरतीस अमुक तमुक म्हणायचं का? नाही, माणूस आहे ती पण, हजार गोष्टी होत्या तिचे डोके, त्याच्यामुळे विसरले असेल. असं एकमेकांना जरा समजून घ्यायला पाहिजे. असं हे झालं घरातलं. आता काल परवा आपण बघितला असाल, आपल्याकडे राजस्थानमध्ये, अमेरिकेत होता तो चार पाच वर्ष मुलगा आणि घरी आला होता. आईला म्हणाला माझं लग्न कर. आई म्हणाली हो लग्न करूया. आता लग्न करायचं म्हणजे लगेच आज म्हटलं उद्याला लग्न होते का हो, मुलगी बघावी लागते, किती गोष्टी असतात ते. आई म्हणाली हो बघूया. हा, दुसऱ्या दिवशी परत विचारला ना, आई म्हणाली हो बघूया रे, हा पत्रिका दाखवायला पाहिजे, आपल्या पद्धतीप्रमाणे काय आहे तर ती ती बोलली ते करू म्हणाली. मुलाला एवढा राग आला, त्यानं आईचं गळा दाबून मारून टाकलं. बघा, आईचा गळा दाबून मारून टाकलं. जरा समजून घ्यायला पाहिजे का नाही? आणि पंचवीस वर्षात सव्वीस वर्षाचा मुलगा, एवढ्यात तुला हवं असलं की तुझं तू करून घ्यायचं ना, ते आईला कशाला मारून टाकायचं? हे झालं इंडियातली घटना. आता कालच अमेरिकेत काय घडलं, टेक्सासचे डल्लास शहरात, तिथे एक इंडियन म्हणजे इंडियन अमेरिकन म्हणतात, बरेच वर्षापासून ते तिथेच जाऊन स्थायिक झालेले आहेत. आपल्याला माहीत आहे आपली लोकं किती वर्षानुवर्ष तिथे राहिली तरी त्यांना कोणी अमेरिकन म्हणत नाही. हा, इंडियन अमेरिकन, हा पोर्चुगीज अमेरिकन असं असते. त्यांची मुलं पणतवंड कोणी तिथे जन्माला येऊन मोठी झालेली असले तरी they are called Indian Americans. असं एका माणूस हॉटेलमध्ये काम करत होता. मूळ कर्नाटकातला होता तो, चंद्रनाग मौळी त्याचं नाव, पन्नाशीचा होता. तो हॉटेलमध्ये मॅनेजर म्हणून काम करत होता.
ते तिथे झाडलोट करणारे माणूस आला, त्यांना त्याला काय म्हणाला, तर वॉशिंग मशीन नाही व्यवस्थित, त्यामुळे तो वापरू नकोस म्हणाला. तरी त्यानं काही लक्ष दिलं नाही. तसं त्यानं दुसऱ्या माणसांना म्हणाला, त्याला माझं लँग्वेज समजत नाही का काय, त्याला समजावून सांगतं कंडिशनमध्ये नाही तर मशीन चांगलं नाही, वापरू नकोस. हे काय चूक झाली त्याची. तो माणूस लगेच बाहेर गेला, कारमधनं आपली कुऱ्हाड घेऊन आला आणि हे चंद्रमौलींचं धड आणि डोकं म्हणजे शरीर आणि डोक्याचा पार्ट वेगवेगळा करून टाकला. एवढंच करून थांबला का तो? नाही, ते डोक्याला पायानं लाथाडला, मग तो उचलून डस्टबिनमध्ये टाकला. सगळे लोक बघत होते. एवढेच काय, ते मॅनेजरची बायको आणि अठरा वर्षाचा मुलगा हे सुद्धा समोरच होते. सगळी लोक भीतीनं थरथर कापायला लागली तिथे रेस्टॉरंटमधली, पण हे माणसाला काहीही वाटलं नाही. मग त्याला नेऊन पकडला गेला तो, त्याला अरेस्ट केले, सगळं झालं. पण ही घटना अमेरिकेत कुठेही फारशी ऐकायला मिळत नाही. तर त्याच दिवशी ट्रम्पचे अगदी मित्र त्याला एका माणसानं शूट करून मारून टाकलं. तो मात्र एकदम व्हायरल झाला. तीन दिवस राष्ट्रीय मुखो दुखोटा जाहीर झाला, सगळं झालं. आणि हे इंडियन अमेरिकनचं अशा प्रकारे हत्या झाली तरी सगळे गप्प आहेत. अमेरिकेत कुठेही त्याचा आवाज उठत नाहीये. विचार करा म्हणजे काय चाललेलं आहे. म्हणजे हे का एकमेकांबद्दलचं अहो, आपल्याला एक कुत्रं मरून पडलं तरी किती वाईट वाटते. तसं असताना दुसऱ्या माणसाला दिवसा ढवळ्या नेऊन त्याचं शिरच्छेद केला जातो आणि तरी तो माणूस अगदी थंड आहे, त्याला काहीही वाटत नाही.
हे सगळं कुठून चालू होते? मला वाटते हे सगळं तिथेपर्यंत पोचायला कारण पहिले घरापासून. घरापासून घरातल्या लोकांना आधी एकमेकांमधलं प्रेम, संवाद, भावभावना कमी झालेल्या आहे. मग नॅचरली त्या अशा होत जातात. आपल्यालाच काही वाटत नाही, सख्या आईला मारून टाकतो. इन the same way आपण अशा कित्येक घटना बघतो. त्यामुळे पहिल्यांदा आपण आपल्या घरापासून चालू करायला पाहिजे. आपल्या मुलांवर, आपल्या आईवडिलांवर, आपल्या आजी आजोबा कोण घरात आहेत त्यांच्यावर खूप प्रेम करा. आता प्रेम करा म्हणजे काय करायचं म्हणा, अहो प्रत्येक वेळेला काही शब्दांना I love you म्हणावं लागत नाहीये. आपण जो वागतो, आपलं वागणं दुसऱ्यासाठी आपण ओके जेवलास का तू, एवढं तर खा की रे, हे आपण म्हणतो, हेच ना आपलं प्रेम एकमेकांबद्दल दिसते. त्यामुळे मला वाटते हे सगळ्या गोष्टी कमी व्हायला पाहिजे. ते बेस घरापासून चालू व्हायला पाहिजे आणि आपण एकमेकांबद्दल खूप प्रेमानं, विश्वासानं, आणि विश्वास महत्त्वाचा बघा, विश्वास नसला की प्रेम नाहीसं होते. सारखं एखादा माणूस घरातलाच व्यक्ती असला तरी खोटं बोलायला लागला, आपल्याला कळला तर वरचेवर तो खोटं बोलतो, मग आपल्याला त्याच्यावरचं जरा प्रेम विश्वास कमी होतो. म्हणून कधी खोटं बोलायचं नाही. घरात एकमेकांनी प्रेम आणि विश्वासानं राहायला लागलो का नाही, हळूहळू ह्या सगळ्या गोष्टी कमी होतील. आपल्याला ह्याच्याबद्दल काय म्हणायचं आहे प्लीज मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. Have a good day.